नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा करणार आहेत आपण इंदापूर नगरपालिकेचं आज मतदान सुरू झालेलं आहे. म्हणजे प्रचाराची सांगता काल संपलेली आहे. आज दोन डिसेंबर आहे. आज दोन डिसेंबर मतदानाची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आता खरं भवितव्य प्रदीप गारटकर विरुद्ध भरत शहा असं टांगणीला लागलेलं आहे. असं म्हणण्यापेक्षा खरी लढत ही हर्षवर्धन पाटील विरुद्ध दत्तामामा भरणे अशीच काहीशी आहे. म्हणजे याचा परिणाम इंदापूरच्या विधानसभा निवडणुकीवरती होणार आहे असंच काहीसं चित्र आहे. म्हणजे विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा या गोष्टींचा परिणाम होऊ शकतो. ह्याच्यासाठी ही निवडणूक महत्वाची आहे. म्हणजे इंदापूर नगरपालिकेची निवडणूक ही किती महत्वाची आहे आणि याच्यासाठी सगळ्या पक्षांनी किती आपलं प्रतिष्ठापणाला लावली, ताक ताकदपणाला लावली आणि आता मतदार राजा कोणाच्या पारड्यामध्ये आपलं मत टाकतोय हे सुद्धा आता बघणं गरजेचं आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा करणार आहोत आपण. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्यापासूनच तसंच दोनशे शेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झाल्यापासून उत्साहाचं वातावरण होतं. परंतु निवडणूक आयोगाचा जो भोंगळ कारभार आहे, म्हणजे मतदार याद्या असतील, पैसे वाटताना लोक पकडलेले असतील, जसं की आता त्या मालवणमध्ये पैशाची बॅग पकडली, गाडी पकडली, रात्री एक वाजता वाटून वाटून थकलेली लोक पैसे, तरी सुद्धा निवडणूक आयोग त्याच्यावरती काही कारवाई करत नाही. कारण की निवडणूक आयोगाची ही सडलेली व्यवस्था झालेली आहे. निवडणूक आयोग म्हणजे आता निवडणूक आयोगावरती लोकांनी आक्षेप घेऊन उठलं पाहिजे तरच निवडणूक आयोग सावध होईल. म्हणजे निवडणूक आयोगाची यंत्रणा आणि ह्याच्यावरती एवढी प्रचंड दहशत आहे की ते कारवाईच करू शकत नाही निवडणूक आयोग कोणावरती. ज्यांनी पैसे पकडून दिले त्यांच्यावरतीच कारवाई निवडणूक आयोग करतोय, पण ज्याच्याकडे पैसे होते त्याच्यावरती काहीच कारवाई केली जात नाही. अशीच काहीशी सगळीकडे परिस्थिती झाली. इंदापूर शहरामध्ये सुद्धा प्रचंड पैशाचं वाटप झालेलं आहे असं एकंदरीत दिसतंय. तर या प्रचंड पैशाच्या वाटपामध्ये नेमकं कोण जिंकल, कोण पडल, पराभूत होईल काही सांगता येणार नाही असं सध्याचं चित्र झालेलं आहे. आता इंदापूरची निवडणूक म्हटलं की नेहमी हर्षवर्धन पाटील विरुद्ध इतर सगळे असतात, परंतु आत्ताची निवडणूक म्हणजे ही फार वेगळी निवडणूक दोन हजार पंचवीस मधली झालेली आहे की कधी काळी हर्षवर्धन पाटील विरुद्ध हे सगळे असायचे, तर आज दत्तामामा भरणे विरुद्ध सगळे.
म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवाराची एवढी प्रचंड ताकद वाढलेली आहे इंदापूर शहरामध्ये की अक्षरशः विरोधकांना उमेदवार सुद्धा मिळाला नाही. म्हणजे त्याचा अर्थ सुद्धा तसा की हर्षवर्धन पाटील यांना अख्खा पॅनल करता आला नाही, तर प्रवीण माने यांना सुद्धा पॅनल करता आला नाही. त्यांना प्रदीप गारटकर यांच्या पाठीशी लोंबकळत राहावं लागलं, प्रदीप गारटकरांना पुढं करावं लागलं आणि पॅनल उभं करावं लागलं. तर <clears throat> Pradeep Garatkar यांनी सुद्धा एकोणीसशे ब्याण्णव पासून पंधरा वर्ष नगरपालिका सांभाळली होती आणि त्यांनी उत्तम असं काम सुरुवातीच्या काळामध्ये केलं होतं. तर पंधरा वर्षामध्ये त्यांना अनेक नगरपालिकेचा अनुभव आहे. तर भरत शहा हे सुद्धा जुने नगराध्यक्ष, म्हणजे गेल्या पाच वर्षामध्ये ते सुद्धा नगराध्यक्ष राहिलेले आहेत. त्यांनी सुद्धा पूर्ण पाच वर्ष नगरपालिकेचं कामकाज पाहिलेलं आहे आणि त्यांना सुद्धा नगरपालिकेचा अनुभव आहे. आता ही निवडणूक तशी पाहता दत्तात्रय भरणे विरुद्ध प्रदीप हर्षवर्धन पाटील अशीच काहीशी झाल्यासारखं आपल्याला वाटतंय. म्हणजे ही निवडणूक प्रदीप गारटकर विरुद्ध भरत शहा अशी वाटत नाही, तर ही हर्षवर्धन पाटील विरुद्ध दत्तामामा भरणे अशी निवडणूक आहे. म्हणजे ह्याचा थेट परिणाम हा विधानसभेच्या निवडणुकीवरती पडू शकतो असं चित्र आहे. आता या निवडणुकीमध्ये सुद्धा पैशाचा मोठा महापूर आलेला आहे की मताला दहा हजार रुपयाचा रेट निघलेला आहे. आता जर मताला जर दहा हजार रुपये जर वाटत असतील एकेका मताला, तर निवडणुकीमध्ये पारदर्शकता कशी येईल मित्रांनो? आजच ते पृथ्वीराज चव्हाणांनी रात्रीच आपली कमेंट केली की मताला जर पाच हजार आणि दहा हजार जर वाटायला लागले तर पारदर्शकता कशी येईल आणि हे पैसे काढण्यासाठी पुन्हा भ्रष्टाचारच केला जाईल ना. म्हणजे निवडणुकीमध्ये जे काही कोट, दोन कोट, पाच कोट, दहा कोटी जे वाटले जातील हे पैसे काढण्यासाठी परत काय करावं लागणार आहे? भ्रष्टाचारच करावा लागणार आहे या सगळ्यांना. याच्यामुळं लोकशाही कशी जिवंत राहील, लोकशाही कशी आहे हेच म्हणावं लागणार आहे. आणि आपल्या देशाचा जो निवडणूक आयोग आहे हा मूग गिळून गप्प बसलेला आहे. म्हणजे जसं काय फेविकॉल तोंडाला चिटकवून टाकलेलं आहे होटाला, त्याच्यामुळं निवडणूक आयोग काहीच बोलत नाही. निवडणूक आयोग एक चापलूस, म्हणजे हा निवडणूक आयोग जेलमध्ये टाकण्याच्या लायकीचा झालाय असा विरोधकांनी टीका टिप्पण्या केलेल्या आहेत. म्हणजे जसं बघा मालवणमध्ये निलेश राणे यांनी पंचवीस लाख रुपये भाजपच्या पदाधिकाऱ्याकडे पकडले आणि त्या पंचवीस लाखावर त्या भाजपच्या लोकांवरती कारवाई करायचे सोडलं, ते निलेश राणे यांच्यावरतीच कारवाई झाली, त्यांच्यावरतीच नको ते गुन्हे दाखल करण्यात आले. आज जर अशा गोष्टी जर घडत असतील तर निवडणूक आयोग नेमका काय काम करतोय हे सुद्धा सध्या बघणं गरजेचं झालेलं आहे. म्हणजे निवडणूक आयोगाची कामकाज करण्याची भूमिका कशी आहे आणि का निवडणूक आयोग असं एवढं हातबल झालंय, एवढं निवडणूक आयोग का रडकुंडीला आलंय, मेटाकुटीला आलंय, आज इंदापूर नगरपालिकेच्या हद्दीमध्ये निवडणूक होती. या निवडणूक प्रक्रियेमध्ये मताला दहा हजार रुपये वाटले गेलेत असं विरोधकांचा आरोप आहे. म्हणजे अनेक आता बोलबाला झालेला आहे की त्याचबरोबर प्रदीप गारटकर यांनी सुद्धा सांगितलेलं होतं की बाबा जे बोगस मतदान करायला येतील, बोगस मतदार असतील तर त्यांना बोगस मतदार करू द्यायचं नाही. तसंच कोणी पैसे वाटत असतील तर ते पैसे सुद्धा त्यांचे पकडून त्यांना रट्टे दिले पाहिजे असं देखील सांगितलं गेलं होतं. परंतु काय नाही, हे शांतपणे दोन्ही पार्ट्यांनी आपलं वाटप शांतपणे केलेलं आहे. आता मतदारांनी दोघांचे पैसे घेऊन मतदार नेमका आता कोणाच्या पारड्यामध्ये मत टाकतायत हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. म्हणजे निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था जरी असली तरी त्या संस्थेचा काहीही उपयोग आताच्या दृष्टीनं, लोकशाहीच्या दृष्टीनं राहिलेला नाही. म्हणजे लोकशाही कुठंतरी धोक्यात आणण्याचं काम ह्या निवडणूक आयोगानं सध्या सुरू केलेलं आहे असं सगळ्या माणस सगळ्यांना वाटायला लागलेलं आहे की हे निवडणूक आयोग म्हणजे एक ह्या सरकारच्या हातचं बाहुलं झालंय आणि ते जसं दोरी फिरवल तसे त्या बाहुल्या उड्या मारतात तसं ते निवडणूक आयोग सुद्धा उड्या मारते आणि कोणी काय माहित्या मागितल्या काय मागितलं तर ते अजिबात देत नाही. आता इंदापूर शहराच्या नगरपालिकेची निवडणूक म्हणजे बघा, हर्षवर्धन पाटील यांना मानणारा सुद्धा शहरामध्ये बहुतेक बराचसा वर्ग आहे. म्हणजे जसं की नारायणदास रामदास हायस्कूल असेल किंवा अजून काही ज्या संस्था आहेत त्या संस्थेचे कर्मचारी सुद्धा शहरामध्ये राहतात आणि त्यांचं सुद्धा मतदान तिथं लागलेलं आहे. तसंच प्रवीण माने यांना सुद्धा मानणारा इथं बऱ्यापैकी वर्ग आहे. म्हणजे ते राहायला इंदापूरमध्येच असल्यामुळे त्यांचा सुद्धा संपर्क सारखा इंदापूरच्या लोकांचा असतो. आणि प्रदीप गारटकर हे गारटकर तर ते त्यांच्या ताब्यातच अनेक वर्ष नगरपालिका असल्यामुळे त्यांचाही दांडगा संपर्क आहे. आणि दुसरीकडं असं बघितलं जातं की दत्तामामा भरणे यांचे बंधू देखील मधुकर भरणे हे इंदापूर शहरातच वास्तव्यास आहेत. त्याचबरोबर जे भरत शाह आहेत, उमेदवार आहेत, ते उमेदवार सुद्धा एक दुकानदार आहे. कपड्याचं त्यांचं मोठं दुकान आहे आणि ते दुकानदार असल्यामुळं त्यांचं अनेक दुकानदारांशी चांगले संबंध आहेत, सख्खे सौख्य आहे. याच्यामुळं सुद्धा ही निवडणूक आता नेमकी कशी होती खरं पाहता हे तिकीट वाटपापासूनच निवडणूक चुरशीची झाली असं म्हणता म्हणजे वाटत होतं. आणि खरंच ही निवडणूक अतिशय चुरशीची झालेली आहे. जो पण कोणी उमेदवार निवडून येईल तो फक्त आणि फक्त थोड्याफार मताने निवडून येईल असं चित्र दिसतंय की म्हणजे फार मोठ्या अशा मताच्या फरकानं कुणीही निवडून येणार नाही, अवघ्या थोड्या मतानं निवडून येईल. आणि त्यात देखील आता कोणी पैसे जास्त वाटले कोणी कमी वाटले त्या पैशावरती सुद्धा हे सगळ्या गोष्टी आहेत आधारलेल्या. म्हणजे पैशाचं वाटप किती झाले, मताला जर दहा दहा हजार वाटले असतील तर मात्र ज्याचा आकडा जास्त असेल त्याच उमेदवार निवडून येणार. तर बघा आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.